आणि मी सांगेन तुम्हाला खरंच, आपल्यातला एक घासातला घास ना आपण दुसऱ्यांना देत जा, दिल्यानं कधीच कमी होत नाही, कधीच कमी होत नाही, उलट वाढत जातं. सांगेन मी तुम्हाला, एक शेतकरी आहे, बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. बिकट परिस्थिती असल्या कारणानं असा पाऊस पडतोय, अशी धूप पडते, त्याच्यामुळे आता बिकटच परिस्थिती म्हणावी लागली प्रत्येक शेतकऱ्याची आहेच ती बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. आणि ती शेतकऱ्याची बिकट परिस्थिती असताना तो शेतकरी शेतामध्ये जातोय. पत्नीने चार घरचं काम करावं, पतीनेही शेतामध्ये जावं, राब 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 कष्ट करावे, दोघांचा संसार सुंदर चालू आहे. आणि त्या संसारामध्ये एक दिवस असा येतो की पत्नीने सुंदर असा स्वयंपाक केलेला आहे, मस्त ज्वारीची भाकरी करावी, त्याच्यावरती गरमागरम बेसन करावं, बेसन ठेवलेले भाकरीवरती झुणका भाकर, त्याचबरोबर त्याच्यावरती ठेसा ठेवलेला आहे, त्या ठेशावरती थोडंसं तेल टाकलेलं आहे. तोंडाला पाणी सुटलं असेल, सुटलं का पाणी? सुटू देऊ नका, आम्ही खाऊन आलो सकाळी. सुंदर अशी भाकरी केलेली आहे, त्याच्यावरती बेसन टाकले, थोडंसं ठेचा टाकलाय, ठेच्यावरती तेल टाकलेलं आहे आणि तोंडाला चव यावं याकरता एक थोडीशी आंब्याची लोणचं सुद्धा दिलेलं आहे. भाकरी बांधावी धुडक्यामध्ये आणि भाकर बांधून आपल्या मालकांकडे दिलेली आहे. मालकांनी ती भाकरी घ्यावी, नांगराला अडकवावी आणि नांगराला अडकवून शेतकरी शेतामध्ये निघून गेलेला आहे. आणि शेतात गेल्याच्या नंतर रोजचा नियम शेतकऱ्याचा, ती भाकर नांगरती सोडावी आणि आंब्याच्या झाडाला बांधावी. बांधलेली आहे आणि ती भाकर बांधलेली असताना शेतकरी राजा शेतामध्ये काम करण्यास सुद्धा गेलेला आहे. काम करण्याकरता गेला आणि गेल्याच्या नंतर सकाळी पत्नीने जेवू घातलं होतं, आता दुपारचे 2 वाजले आणि 2 वाजता अशी कडाड्याची भूक लागलेली आहे. आणि भूक लागल्याच्या नंतर शेतकरी जिथे भाकर बांधली का आंब्याच्या झाडाला, त्या आंब्याच्या झाडाखाली जातात. गेल्याच्या नंतर जवळच एक कळशी ठेवलेली आहे, त्याला दोर बांधलेली आहे, थंडगार विहिरीतलं पाणी आणतात आणि आणल्याच्या नंतर हात धुतलेले आहेत, हात धुवून झाडाची भाकर सोडलेली भाकर ती बघतायत आणि बघतच राहतायत. एवढी छान भूक लागली, खूप छान भूक लागली. आता ती भाकर घेणार, खाणार. पाणीही घेतलेले आहे तांब्यामध्ये. शेतकऱ्याने ती भाकर सोडली, घासही तोडला, थोडासा ठेचा घेतला, लोणचं घेतलं, बेसन घेतलं, आता तोंडामध्ये घालणार. तितक्यात लक्षात आलं, अरे ज्यांच्यामुळे आपल्याला हे अन्न मिळालंय त्या भगवान परमात्म्याचे धन्यवाद करावे आणि खरंच करावे. ज्या ज्या वेळेस आपण जेवण करतो ना त्या त्या वेळेस बरेच जण असे आहेत की ताटाला पाणी फिरवतात. आहे आपल्यावरती संस्कार आहेत आई वडिलांनी दिलेले.
देवाला नैवेद्य सुद्धा काढून ठेवतात आणि त्या देवाचे धन्यवाद सुद्धा करतात. देवा, हे जे अन्न खातोय ना मी फक्त आणि फक्त तुमच्यामुळे खातोय. लक्षात आलं शेतकऱ्याच्या, परत तो हातातला घास खाली ठेवलेला आहे आणि त्या घासाकडे बघतायत आणि दोन्ही हात जोडतायत आणि म्हणतात, हनुमंतराया तुमचे खूप खूप धन्यवाद, प्रभू रामचंद्रजी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि साक्षात ही धरती माता ज्यांनी आपल्याला अन्न दिलंय या धरती मातेचे सुद्धा खूप खूप धन्यवाद. पोटाकरता अन्न मिळतंय ना, आत्मा शांत करण्याकरता तिघांचे धन्यवाद केलेले आहेत. आणि धन्यवाद करून परत त्या शेतकऱ्याने घास उचललाय, आता पोटामध्ये टाकणार. घास एकदम तोंडाजवळ गेला, तितक्यात आवाज आला, ओ बाबा ऐका ना. शेतकऱ्याचा घास तोंडामध्ये जातोय बरं, ऐका, लक्ष देऊन ऐका. सकाळपासनं काम केलंय, दुपारचे 3 वाजले तोपर्यंत काम केलेले आहे. दोन वेळचं अन्न कसं बसं मिळतंय त्यांना लक्ष द्या तुम्ही, सांगेन मी तुम्हाला. शेतकऱ्याचा घास तोंडाशी गेलेला आहे, भूक फार लागलेली आहे, तितक्यात आवाज यावा, बाबा ऐका ना. घास तो तोंडाचा खाली ठेवलेला आहे. ठेवल्याच्या नंतर एक वयस्कर आजोबा आहेत, हातामध्ये काठी आहे, फाटकस पागोट बांधलेलं आहे कमरेला. ते वयस्कर आजोबा समोर येतात आणि आल्याच्या नंतर म्हणतात, बाबा मी सकाळपासून बघतोय हो तुम्हाला, 9 वाजतापासून तुम्ही शेतामध्ये आलात आणि तेव्हापासून तुम्ही काबाड कष्ट करतायत. मी तुमचा घामाचा थेंबाना थेंब बघितलाय बाबा, परंतु मी सांगेन तुम्हाला सुद्धा खूप भूक लागली, पण मला ना 4 दिवसापासून अन्नाचा कण भेटला नाही हो पोटामध्ये घालण्याकरता. मला माहित आहे तुम्हाला खूप भूक लागली आहे, तुमच्याकडे एक भाकरी आहे ना, त्याच्यातली चतकोरच मला द्या, मी सगळी मागत नाही बाबा तुम्हाला, नाही मागत, मला फक्त चतकोरच द्या, त्यातली मी माझा आत्मा शांत करेल, पाणी पेल आणि निघून जाईल बाबा. परंतु बघा मी सांगितले तुम्हाला, आपण जर आपल्याकडचं दिलं ना तर कधीच कमी होत नाही. शेतकऱ्याचं खूप भूक लागलेली आहे शेतकऱ्याला, किसान आहे शेतातला, तोंडाशी गेलेला घास शेतकऱ्याने खाली ठेवलेला आहे. शेतकऱ्याने ऐका, एकच भाकर जवळ आहे, ती भाकर हातामध्ये घेतली आणि ती भाकर घेऊन त्या बाबांना देऊन टाकलेली आहे. बाबांनी काय मागितलं होतं, एक चतकोर भाकर मागितली, थोडासा ठेचा द्या म्हटले तुमच्यातला. परंतु शेतकरी एवढा उदार अंतःकरणाचा, शेतकऱ्याने चतकोर भाकर न देता जेवढी त्यांच्याकडे होती तेवढी भाकर घेतली.
आणि त्या वयस्कर बाबांना देऊन टाकलेली आहे. एवढा माझा शेतकरी राजा उदार अंतकरणाचा आहे. असं अंतकरण ना कोणालाच नसेल, मला वाटत नाही कोणाला असं अंतकरण असेल. एवढं अंतकरण माझ्या शेतकऱ्याचं फार मोठं आहे. गरज फक्त होती एका चतकोर तुकड्याची, परंतु शेतकऱ्याने पूर्णच्या पूर्ण भाकर देऊन टाकलेली आहे. ऐका, 4 दिवसापासून उपाशी आहेत बाबा, 4 दिवसापासून. तेवढी भाकर हातामध्ये घेतली आणि ज्याप्रमाणे एक छोटस बाळ भूक लागल्याच्या नंतर आईच्या स्तनाशी जात आणि दूध पितं, त्याप्रमाणे त्या बाबांनी हातामध्ये भाकर घेतलेली आहे आणि एका मिनिटामध्ये सगळी भाकर संपवलेली आहे. समोर तांब्या आहे भरलेला पाण्याचा, थंडगार पाणी ढसा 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 पिऊन सुद्धा घेतलेला आहे. त्या व्यक्तीचा आत्मा शांत झाला, खूप शांत झालेला आहे. आरामाचा ढेकर सुद्धा दिलेला आहे आणि म्हणतायत, बघतायत शेतकऱ्याकडे, शेतकरी दादा तुम्हाला मी चतकोर भाकर मागितली होती हो, तुम्ही तुमच्याकडली संपूर्ण भाकर मला दिली. किती उदार अंतकरणाचे आहात तुम्ही, किती मोठं मन आहे तुमचं. आणि ह्याचप्रमाणे माझ्या प्रभू रामचंद्राचं सुद्धा फार मोठं अंतकरण होतं, उदार अंतकरण होतं. त्या अंतकरणाने माझ्या प्रभू रामचंद्राने स्वतःला दिलेला प्रसाद दुसऱ्यांना वाटून दिलेला आहे. समोर चरित्र.